नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण एक ताजी आणि महत्त्वाची बातमी पाहूयात.
अर्थसंकल्पात एकच दोष, अर्थसंकल्पात एकच दोष. केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्रावर अन्याय करणाऱ्या या सरकारचा, केंद्रीय अर्थसंकल्पात महाराष्ट्रावर अन्याय करणाऱ्या या केंद्र सरकारचा.
मोदी सरकारचे सुडाचे राजकारण, बजेटमध्ये महाराष्ट्राच्या वाट्याला धतुरा. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे लातूरच्या महात्मा गांधी चौकामध्ये मोदी सरकारच्या विरोधात तीव्र निदर्शने. केंद्रातील मोदी सरकारचे बजेट म्हणजे अर्थसंकल्प काल तेवीस जुलै रोजी संसदेमध्ये अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मांडला. या अर्थसंकल्पात महाराष्ट्राच्या तोंडाला पाणी पुसली आहेत आणि ज्या राज्यांनी लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपला साथ दिली त्या राज्यांना प्रामुख्याने बिहार आणि आंध्र प्रदेशला एकूण बजेटच्या तीस टक्के निधी देण्यात आला आहे. मोदी सरकारने महाराष्ट्रासोबत सुडाचे राजकारण केल्याचा आरोप करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं आज चोवीस जुलै रोजी सकाळी साडे अकरा वाजण्याच्या दरम्यान लातूर शहरातील महात्मा गांधी चौकात पडत्या पावसात मोदी सरकारच्या निषेधार्थ प्रचंड घोषणाबाजी करून निदर्शने केली. मोदी सरकारने या अर्थसंकल्पामध्ये सर्वात कमी निधी सामाजिक कल्याणाच्या योजनांना दिला आहे. तसेच शेतकरी, गरीब, युवक, महिला यांना केवळ नावापुरता हा अर्थसंकल्प जाहीर केल्याचा आरोप राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे लातूर जिल्हाध्यक्ष संजय शेट्टे यांनी केला आहे. तर सर्वाधिक टॅक्स मोदी सरकारला महाराष्ट्रातून मिळतो, तरी महाराष्ट्राच्या वाट्याला अर्थसंकल्पात मुद्दाम काहीही देण्यात आलेले नाही, त्याचा आम्ही निषेध करतो, असे राष्ट्रवादीचे शहर जिल्हाध्यक्ष राजा मनियार यांनी म्हटले आहे. या निदर्शने आंदोलनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहर जिल्हाध्यक्ष राजा मनियार, जिल्हाध्यक्ष संजय शेटे, मदन काळे, भरत सूर्यवंशी, बख्तावर बागवान, शेखर हविले, डी उमाकांत, अझर शेख, जाकीर तांबोळी, फेरोज पठाण, निशांत वाघमारे, इरफान शेख आदींसह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
कालच केंद्र सरकारचा अर्थसंकल्प प्रसिद्ध झालेला आहे. त्या अर्थसंकल्पात जर तुम्ही बघितलं असेल तर ज्या ज्या ठिकाणी भाजपचा पराभव झालेला आहे अशा ठिकाणी या केंद्र सरकारनं त्या त्या राज्याला डावललेलं आहे अर्थसंकल्पामध्ये. आणि त्याचाच भाग म्हणून महाराष्ट्रात जे महाविकास आघाडीला महाराष्ट्रातल्या जनतेनं सहकार्य केलं, त्यांना साथ दिली आणि भाजपचा इथून सुपडा साफ केला, त्याचा राग मनात धरून या केंद्र सरकारनं, narendra modi सरकारने महाराष्ट्रावर अन्याय केलेला आहे. मी आपणाला ह्या प्रसंगी आपल्या माध्यमातून ह्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारला सांगू इच्छितो की अशा प्रकारचा तुम्ही जो अन्याय केलेला आहे ह्याचा रोष महाराष्ट्रातली जनता येणाऱ्या विधानसभेला दाखवून देईल आणि ह्याच्यापेक्षा सुपडा साफ भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्रात झाल्याशिवाय राहणार नाही.
केंद्र सरकारनं अर्थ अर्थसंकल्पामध्ये महाराष्ट्राच्या तोंडाला पानं पुसण्याचं जे काम केलं त्याचा निषेध म्हणून लातूर शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं केंद्र सरकारच्या विरोधामध्ये हे निषेध आंदोलन करण्यात आलं.